फुलपाखरू अनुष्का. आज मी तुम्हाला मी फुलपाखरू झाले तर या विषयाबाबत निबंध सादर करून दाखवणार आहे. फुलपाखरांचे ते नाजूक रंगीबेरंगी पंख मला नेहमी भुरळ घालतात. कित्येकदा तर आपणच फुलपाखरू व्हावे असे मला वाटून गेले आहे. खरेच मी फुलपाखरू झाले तर किती छान होईल. मी माझे पंख हवेत पसरवीन आणि हवेच्या हलक्याशा झुळुकीवर मी अलगद झोके घेत राहीन. ती झुळूक मला जिकडे नेईल मी तिकडे हलकेच तरंगत तरंगत जाईन. मित्रांनो, मी एकटीच बागडत राहणार नाही, तुम्हालाही आनंदात सहभागी करून घेईल. तुम्ही हात पसरला तर तुमच्या हातावर बसेल. तुम्हाला माझे सुंदर सुंदर पंख दाखवील, तुम्हाला त्यामधली रंगांची जादू दाखवील. ठाऊक आहे का तुम्हाला, आमचे पंख इतर पक्ष्यांप्रमाणे पिसांचे बनलेले नसतात. ते अगदी नाजूक, पातळ, पारदर्शक लहान लहान पिशव्यांचे बनलेले असतात. त्या पिशव्यांमध्ये अगदी वेगवेगळ्या रंगांचे सूक्ष्मकण भरलेले असतात. त्या पिशव्यांचे एक टोक आमच्या अंगाला चिटकलेले असते आणि बाकीचा भाग मोकळा असतो. म्हणून आम्ही आमचे पंख पसरवू शकतो आणि मिटून घेऊ शकतो. मित्रांनो, मी फुलपाखरू झाले तर श्रावणातल्या आकाशाचे पावसातले रिमझिम बिंदू मी अलगद झेलेल आणि त्यांच्यासहित पंख पसरून विहिरीत राहील. मी फुलपाखरू झाले तर सर्व आकाशातील सर्व फुलपाखरांना मी विविध रंगांचे आकार घ्यायला शिकवेल. मी सर्व आसमंत रंगीबेरंगी फुलपाखरांनी भरून जाईल. मी फुलपाखरू झाले तर तुम्हाला रंगांचे वैभव दाखवेल. आवडेल ना तुम्हाला? धन्यवाद.